देशभरात गरीबों का मसीहा अशी ओळख असलेल्या बॉलिवूड अभिनेता सोनू सूदच्या उदार व्यक्तिमत्वाचा प्रत्यय पुन्हा एकदा कोपरगावकरांनी अनुभवला. कोपरगाव शहरातील रहिवासी गायत्री थोरात नामक मुलीला सोनू सूदच्या मदतीमुळे पुन्हा दृष्टी मिळाली आहे. त्यामुळे गायत्रीच्या जीवनातील अंधकार दूर होऊन तिच्या जीवनात नवीन प्रकाश पडला आहे. त्यामुळे गायत्रीने अभिनेता सोनू सूद याचे मनापासून आभार मानले आहेत. ही आहे 14 वर्षीय गायत्री दशरथ थोरात. गायत्री 2.5 वर्षांची असताना तिच्या डोळ्यात चुना गेल्यामुळे डावा डोळा पूर्ण निकामी झाला. उजव्या डोळ्याने पुसटसं दिसायचं. जन्मभर असंच राहावं लागणार याची खंत होती. पण कोपरगावचे सामाजिक कार्यकर्ते विनोद राक्षे यांच्या पुढाकाराने आणि बॉलिवूड अभिनेता सोनू सूद यांच्या मदतीमुळे महागडी शस्त्रक्रिया करून गायत्रीची गेलेली दृष्टी पुन्हा मिळाली आहे. गायत्रीला दृष्टी मिळाल्यानंतर सोनू सूद यांच्या आभारासाठी छोटेखानी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी अभिनेता सोनू सूद यांनी गायत्रीसोबत व्हिडिओ कॉलद्वारे संवाद साधला. गायत्रीला दृष्टी मिळावी यासाठी तिचे वडील दशरथ आणि भाऊ कार्तिक थोरात यांनी खूप प्रयत्न केले. मात्र शस्त्रक्रियेसाठी मोठा खर्च असल्याने गायत्रीचे उपचार थांबले. त्यानंतर त्यांनी कोपरगावातील सामाजिक कार्यकर्ते विनोद राक्षे यांना सांगून त्यांच्या जवळचे मित्र असलेले अभिनेते सोनू सूद यांच्याकडे मदतीसाठी प्रयत्न केले. विनोद राक्षे यांनी गायत्रीसोबत सोनू सूद यांचे बोलणे करून दिले आणि त्यांनी लगेचच मदतीसाठी होकार दिला. त्यानंतर गायत्रीला पुणे येथील व्हिजन केअर हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आले. तिथे दाखल झाल्यानंतर इतर टेस्ट केल्या गेल्या. डॉक्टर स्वप्नील भालेकर यांनी गायत्रीच्या डोळ्यांची शस्त्रक्रिया केली. 2.5 तास ही शस्त्रक्रिया चालली. काही दिवस हॉस्पिटलमध्येच राहिल्यानंतर गायत्री कोपरगावात आली. डोळ्यावरील पट्ट्या काढण्यात आल्या आणि गायत्रीची गेलेली दृष्टी परत आली. यावेळी अभिनेते सोनू सूद यांच्या आभार मानण्यासाठी गायत्रीच्या आईवडिलांनी छोटेखानी कार्यक्रम घेऊन सोनू सूद यांचे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे आभार मानले. यावेळी प्रसंग सांगताना गायत्रीचे डोळे पाणावले होते. विनोद राक्षे यांच्या पुढाकारातून अभिनेते सोनू सूद यांनी कोरोना काळात कोपरगावात ऑनलाईन शिक्षणासाठी गरीब मुलांना टॅब वितरण, त्याचबरोबर गरजू विद्यार्थ्यांसाठी सायकल वाटप करून मोठे समाजकार्य केले आहे.
भाई, गायत्री बात बात कर रही है.
हाय गायत्री, कैसी हो?
अच्छी हूँ.
टाळ्या वाजवा.
अच्छा,
सरळ सांग कसं.
अभी एकदम अच्छा लग रहा है आपको?
बहुत अच्छा लग रहा है.
हाँ, आप मुझे दिखाई नहीं दे रहे हो फोन में, पता नहीं किसने फोन पकड़ा हुआ है, दिखाई नहीं दे रहे हो आप. हाँ, अभी ठीक है.
दिख रही हूँ ना?
हाँ, अभी एकदम बढ़िया दिख रहा है आपको. आप बड़ा अच्छा लग रहा है. अभी आपका ऑपरेशन वगैरह हो गया, अभी तो सब दिखाई देगा बढ़िया.
हाँ, दिख दिख रहा है मुझे, थोड़ा थोड़ा दिख रहा है अभी. पहले कुछ नहीं दिखता था.
पहले कुछ नहीं दिखता था, अभी दिख रहा है ना?
कुछ भी नहीं.
चलो, वेरी गुड. जब मैं शिरडी आऊंगा, मैं आपसे मिलूंगा, फिर साथ में बाबा के दर्शन करने चलेंगे, ठीक है?
ठीक है.
हाँ, बाबा का, बाबा ने करवाया सब, बाबा के आशीर्वाद से सब हुआ है।
आपके आशीर्वाद से.
आपके आशीर्वाद से हुआ है.
नहीं नहीं, बाबा हमें गाइड करते हैं बस, साईं बाबा
बाबा.
बाबा के भी हुआ है और आपके भी हुआ है.
Thank you, thank you Gayatri. Mummy papa खुश हैं आपके?
बहुत.
मम्मी पप्पा इकडे ये. ये भाई
सब बाबा
दशरथ, ये माईक आता.
हाँ जी, नमस्कार जी, कैसे हैं आप?
नमस्कार भाई. ठीक है.
तुम्ही
चलो अच्छा हो गया, अभी मम्मी भी आए हुए साथ में।
हाँ, सब आप
चलो आप खुश हो ना?
नमस्कार भाई.
अभी गायत्री को सब दिखाई देगा बढ़िया।
सब तुम्हारे कृपा से हो रहा सब.
नहीं नहीं नहीं, बाबा की कृपा से सब बाबा करवा रहे हैं।
बाबा के बाद तुम ही चाहिए.
नहीं नहीं नहीं, thank you, thank you. मैं जल्दी आऊंगा, शिरडी आऊंगा दर्शन के लिए बाबा के, तो आपसे भी मिलूंगा, गायत्री से भी मिलूंगा, घर पे भी मिलूंगा आपके, ठीक है?
जल्दी आइए.
कार्तिक भाई, ये उसका भाई,
जल्दी मिलता हूँ गायत्री, ठीक है? जय ओम साई राम।
ये मेरा भाई है.
इसका इसका छोटा भाई है.
नमस्कार भाई.
इसने कोशिश किया, बहुत बड़ा कोशिश, ये नहीं, इसने ज्यादा फॉलोअप किया और मुझे कंटिन्यू फॉलोअप करता रहा. कार्तिक नाम इसका.
अरे Kartik, very good, very good.
आपके आशीर्वाद है भाई.
नहीं नहीं नहीं, आपका बाबा का आशीर्वाद है और हम लोग जल्दी आऊंगा मैं, जब शिरडी आता हूँ मिलता हूँ आपसे, ठीक है कार्तिक?
जल्दी आओ भाई. कुछ नहीं भाई.
हाँ, खुश है ना अभी बहन की आंखें आ गई वापस?
बहुत खुश है भाई.
Very good, very
मामा आभार माना सर्वांच्या वतीने. या या ना पुढे मामा.
बहुत बहुत.
भाई भाई, ये हमारे यहाँ के हमारे ज्येष्ठ है, यहाँ के गणपत महाराज लोहाटे, ये भी आपके आभार मानना चाहते हैं.
bye Gayatri.
आपकी तरफ से बाबा ही आए, बाबा का समक्ष आ जाएंगे. आपके रूप में बाबा आए, काम हो गया हमारा.
नहीं नहीं बाबा,
बाबा ही आप, उसके लिए तो आप बाबा ही है ना.
नहीं नहीं, thank you, thank you so much, thank you.
है, है. हो हो, आ जाओ, आ जाओ, आ जाओ.
जल्दी मुलाकात करते हैं, ओम साई राम।
हाँ, ओके भाई, सब यहाँ पर सब लोग हैं.
दीदी, काय तुला किती वर्षापासून हा त्रास होता आणि नेमका कसा हा तू ह्या त्रासापासून मुक्त झाली आणि कोणी कोणी तुला मदत केली?
म्हणजे मला लहानपणापासून आता 10-11 वर्ष झाले असतील तेव्हापासून हा त्रास होता. आता आम्ही उन्हाळ्याच्या सुट्टीत गेलते ना मी माझ्या मावशीकडे, तर ते मला हॉस्पिटलला घेऊन गेले. तर आधी पैशांमुळं ते थांबवली होती ट्रीटमेंट माझी, पण ते म्हटले होईल पण खर्च होईल. मग माझ्या भावाला कळलं, त्यांनी मग विनोद काकांना सांगितलं. विनोद काकांना खूप वेळा तो बोलला. मग विनोद काकाला पण इच्छा झाली माझ्यासोबत बोलण्याची. ते घरी आले, त्यांनी जेव्हा मला बघितलं मग ते म्हणे मी बोलतो म्हणे भाईंसोबत एकदा. तर भाईंना पण इच्छा झाली बोलायला. मग ते घरी आले आणि व्हिडिओ कॉलद्वारे माझी भेट घेतली. तर भाईंना पण माझा डोळा खूप असा एकदम निकामी वाटला. मग त्यांनी जरा डॉक्टरांसोबत बोलणं केलं, तर डॉक्टर म्हणे खूप खर्च लागेल, पण भाई बोलले मी सगळं करन म्हणे तिच्यासाठी. तर मग त्यांनी केलं. 15-20 दिवसात व्हिडिओ कॉलनंतर 15-20 दिवसातच ऑपरेशन झालं. त्यानंतर मग मला थोडी म्हणजे आत्ता आत्ता थोडी थोडी दृष्टी यायला लागली. आता म्हणजे खूप छान वाटतं आता दृष्टी येते तर.
तू किती वर्षाची होती तेव्हा तुला नेमका प्रॉब्लेम काय झाला होता, काय अडचण आली होती, कशामुळे तुझा डोळा हा निकामी झाला होता?
मी 2.5 वर्षाची असताना आहे ना, असंच दुकानातून म्हणजे माझा केमिकल गेला होता डोळ्यामध्ये. तो केमिकल म्हणजे चुना.
गायछाप पुडीचा रवडाने येता येता तो दुकानातून आणताना डोळ्यात गेला होता माझ्याकडनं.
जेव्हा डोळ्यात तुझ्या चुना गेला तेव्हा काही दिसत नव्हता का?
काहीच नाही, म्हणजे खूप आग झालती, त्यामुळे तो चोळला गेला, मग तो जळाला होता पूर्ण, सगळे पडदे जळाले होते, निकामी झालता एकदम.
आणि आज तुला दिसायला कसं वाटतं?
आता थोडं बरं वाटतंय, आधी काहीच नव्हतं दिसत, असं कोणी हात जरी केला तरी दिसत नव्हतं.
सोनू सूदने तुझी मदत केली, काय म्हणणार सोनू सूद?
आता म्हणजे त्यांनी केली त्यामुळेच मला दृष्टी आली. मला असं वाटतं आता खूपच छान केलं त्यांनी. मला म्हणजे असं वाटलं होतं का कधी दिसणारच नाही मला असं, पण त्यांच्यामुळं मला आज दिसतंय, म्हणून त्यांचे खूप आभार मानते.
काय म्हणशील त्यांच्याविषयी?
आता बोलायलाच शब्द नाहीये काही, आता काय बोलू. इतकं म्हणजे आता खूप आनंद होतोय, आता त्यांच्यासाठी बोलायला शब्दच नाही. एवढंच म्हणते का देव त्यांचं चांगलं करो.
तुम्ही सोनू सूद यांचा फोटो घरात लावलाय, काय याच्या मागचं?
त्यांच्यामुळे आज मला दिसतंय म्हणून.
ही माझी मुलगी गायत्री दशरथ थोरात, ती 2.5 वर्षाची असताना तिच्या डोळ्यात चुना गेलता. आम्ही म्हणजे तातडीने दवाखाने केले, मग कुठंच म्हणजे यश भेटेना बा. तिचे जवळजवळ 3 ऑपरेशन झाले, पण तरी ते तिन्ही ऑपरेशन फेल गेले. शेवटी आमचे डॉक्टर स्वप्नील भालेकर शिरूरचे, ते म्हणे बा तिचा होईन डोळा क्लिअर, पण मग तिला खर्च आहे बाबा भरपूर. मग त्यानंतर आम्ही आमचे इथं आमचे कार्यकर्ते भाऊ ज्येष्ठ विनोद भाऊ राक्षे, त्यांच्यामुळं त्यांची जाऊ आमच्या माझ्या मुलांनी गाठ घेतली, मग अण्णा आम्हाला असं असं मदत करा. मग अण्णांनी तातडीने लगेच गायत्रीशी बोलणं केलं, बा गायत्री डोळा पाहिला. मग ते जर म्हणे डॉक्टरची जर तिचं कुणी टिश्यू देत असलं तर मी सोनूभाई याला लगेच सांगतो म्हणे. विनोद अण्णांनी त्यांनी तातडीने सोनूभाईशी म्हणजे बोलणं केलं. व्हिडिओ कॉलवर गायत्री संग बोलणं झाल्यानंतर त्यांनी डॉक्टरशी बोलणं केलं. मग डॉक्टर म्हणे होईल. तर त्या बोलल्यानंतर 15 दिवसामध्येच गायत्रीचं ऑपरेशन झालं. तर ऑपरेशन झाल्यानंतर तिला लगेच ऑपरेशनच्या 1-2 हप्त्यानंतर तिला दृष्टी आली बा. आता डॉक्टरचं म्हणणं आहे थोडी तर हळूहळू दृष्टी वाढत चालत, म्हणजे आता तिला बहुतेक दिसायला लागलं त्या डोळ्याने. यांच्यामुळं मी त्यांचे दोघांचे बी मनपूर्वक आभार मानतो, सोनूभाईचे बी, विनोद अण्णांचे बी.